5 धारदार तलवारीसह 2 आरोपी पोलिसांच्या ताब्यात. खडकपुरा बरवार गल्ली येथे जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोस्टाच्या पार्सलद्वारे मागवण्यात आल्या होत्या तलवारी. जालना पोस्टद्वारे पार्सलच्या माध्यमातून 5 धारदार तलवारी मागवणाऱ्या 2 आरोपींना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलंय. 19 जुलै रोजी पोस्टद्वारे काही तलवारी मागवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये संशयित आरोपींना विचारपूस केली असता त्यांनी मुख्य पोस्ट ऑफिस जालना येथून तलवारीचे पार्सल त्यांच्या मित्रासोबत घेतले असल्याचे सांगितले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज दिनांक 9 शुक्रवारी रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास शहरातील खडकपुरा बरवार गल्ली येथे ही कारवाई केली असता मयूर नंदकिशोर मेंढरे वय 21 वर्षे राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना आणि अविनाश सूरज जाधव वय 26 वर्षे राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना अशी ताब्यात घेतलेल्या 2 संशयित आरोपींची नावं आहेत. जालन्याच्या खडकपुरा बरवार गल्ली येथे काही इसम धारदार तलवारी विक्रीसाठी घेऊन आले असल्याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून आज दिनांक 9 शुक्रवारी रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास 2 आरोपींना जेरबंद केलाय. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून 15,000 रुपये किमतीच्या 5 तलवारी हस्तगत केल्या आहेत, अशी माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, सागर बाविस्कर, लक्ष्मीकांत आडे, रामप्रसाद पवरे, सुधीर वाघमारे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अक्रूर दांडगे, दत्ता वाघुंडे, संदीप चिंचोले यांनी केलेली आहे.
हा सर, आज काय कारवाई करण्यात आली?
आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला माहिती मिळाली की काही लोक विक्रीसाठी तलवार बाळगत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून सदर गोपनीय माहितीची खात्री व पडताळणी करण्यासाठी LCBचे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमले व सदर पथकाने सापळा रचून तलवार बाळगणाऱ्या 2 इसमांना ताब्यात घेतलं व त्यांच्याकडून 5 तलवारी जप्त केल्या आहेत. ताब्यात घेतलेल्या इसमांचे नाव आहे अविनाश सुरज चौधरी, वय 26 वर्षे, राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना आणि दुसरा आहे मयूर नंदकिशोर मेंढरे, वय 21 वर्ष, राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना.
अजून काही आरोपी ताब्यात घेणार आहे का सर?
आता ह्या यांच्या जे ताब्यात आहे आरोपी त्यांची चौकशी करून ते कुठं विकणार होते, कोणामार्फत मागवलं याबाबत तपास करून जे जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना ताब्यात घेण्यात येईल.